हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असते. तर आम्ही इथे धुवत आहे गोधडी, तर तुम्हाला पुढे दाखवते.
तर इथे तुम्ही पाहू शकताय, मी गोधडी धुवायला काढलेली आहे. खूप खराब झालेली होती आणि ही गोधडी अशी आहे की ती उचलता पण नाही येत, खूप जड आहे. तर त्यामुळे पाय देऊन देऊन धुवायचं काम चालू होतं आणि वैष्णवीने ते फाडूनही टाकली.
ए, पाणी खाली चाललं नळीचं.
तर असं करून धुवून घेतली व्यवस्थित ती गोधडी. तर तुम्ही इथे पाहू शकताय की ते पाणी खाली वेस्ट केलेलं आहे आणि दुसरं पण पांघरून उन्हामध्ये टाकलेलं होतं मी. तर गोधडी धुवून झाल्यानंतर म्हटलं पाईप लावलेलं आहे, तर झाडांना पण पाणी वगैरे देऊन घेतलं, गॅलरी सगळी धुवून घेतली आणि चटई पण धुवून घेतली. तर घरात येऊन बघतो तर किचनमध्ये असा सगळा पसारा पडलेला होता भांड्यांचा आणि जेवणामध्ये बनवलेली होती मस्त अशी गरमागरम खिचडी. तर आता जेवण वगैरे करून घेऊ आणि मग त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली, तर संध्याकाळचं सगळं स्वयंपाक वगैरे आवरून वैष्णवीला खायची होती पाणीपुरी. तर आमच्या इकडे खूप थंडी आहे, तर तिने स्वेटर नाही घातलं होतं आणि मी घालून घेतलं होतं. तिला सांगितलं होतं घाल असं, तिने नाही घातलं. तर पैसे पण काढायचे होते आणि तिला शाळेत लागत होते झेरॉक्स, त्यामुळे झेरॉक्स पण मारायचे होते. तर झालं असं इथं की माझा अंगठाच म्हणजे प्रेस नव्हता होत, तर त्यामुळे खूप घाम आलेला होता अंगठ्याला. तर खूप वेळ लागला पैसे काढण्यातच. आणि त्यानंतर मग आम्ही आलो पाणीपुरी खायला. तर पाणीपुरी वगैरे खाल्ली तिथे आणि झेरॉक्स वगैरे पण मारून घेतले सोबत. तर पैसे पण काढून झाले. तर 2-3 कामं होऊन गेले तेवढे. आणि बघा अशी छान पाणीपुरी तयार होती. तर पाणीपुरी खाल्ली आणि मिस्टरांसाठी पण पाणीपुरी घेतली घरी पार्सल. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर.